सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 224. तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियेले. तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियेले. कवतुके करुणा भागीतसे लांडे, आवडी बोबडे बोलोनिया. कवतुके करुणा भागीतसे लांडे, आवडी बोबडे बोलोनिया. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियेले. अर्थ, स्वतःच्या अवस्थेबद्दल महाराज वर्णन करतात. माझे सर्व अंग विठ्ठलरूप झाले आहे असे मी पाहिले आणि खरोखर त्या सुखाने मला कितीतरी शीतल वाटले. माझा सर्व ताप दूर झाला. आता मी प्रीतीच्या भावनेने, लाडाने आणि बोबड्या शब्दांनी त्याला विनंती करीत आहे. ही नुसती कौतुकाची बाब आहे. भेदाची भावना समूळ गेल्यामुळे माझ्या अंतःकरणात दुःखाला वावच राहिला नाही. केशवा, तुझ्या रंगाने मी रंगलो आहे, म्हणून माझा जीव पूर्णपणे सुखावला आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 225. विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटावया. विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटावया. क्षीण भाग त्याशी सांगेन आपुला, तो माझा बापुला सर्व जाणे. क्षीण भाग त्याशी सांगेन आपुला, तो माझा बापुला सर्व जाणे. माय माऊलिया बंधुवर्ग जाना, भागीन करुणा सकळांसी शीण भाग त्याशी सांगेन आपुला. तो माझा बापुला सर्व जाणे. माय माऊलिया बंधुवर्ग जाना भागीन करुणा सकळी काशी. माय माऊलिया बंधुवर्ग जाना भागीन करुणा सकळासी. संत महंत सिद्ध महानुभाव मुनी जीवभाव जाऊनी सांगेन त्या. संत महंत सिद्ध महानुभाव मुनी जीवभाव जाणोनी सांगेन त्या. माझी या माहेरी सुखा काय ऊणे न लगे ने जाणे तुका म्हणे. माझी ये माहेरी सुखा काय ऊणे न लगे ने जाणे तुका म्हणे. अर्थ, आपण विठ्ठलाची भक्ती कशी करणार आहोत यासंबंधी मनोगत व्यक्त करताना महाराज म्हणतात, विठ्ठल हा माझा सोयरा आहे, सज्जन आहे, विसाव्याचे स्थान आहे. त्याला भेटण्याकरता मी त्याच्या गावाला जाईन. माझे सर्व श्रम आणि दुःख मी त्याला सांगेन, कारण तो माझा पिता सर्व काही जाणतो. त्या ठिकाणी माझी आई आहे, माझे बंधू आणि इतर नातलग आहेत. त्यांच्यापुढे मी भागीन, काकुळतीस येईन. तेथे जे संत, महंत, सिद्ध, मुनी आणि महानुभाव आहेत त्यांना भेटून मी आपल्या जीवाभावातील गुजगोष्टी निवेदन करेन. अशा माझ्या माहेरी सुखाची काहीच कमतरता नाही. तेथे गेलो की माझ्या जन्ममृत्यूचा फेरा चुकवतील. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 226. घेईन तुझे रूप गाईन तुझे नाम आनन करी काम जीवामुखे. घेईन तुझे रूप गाईन तुझे नाम आनन करी काम जीवामुखे. पाहिन तुझे पाय ठेवीन मी डोई पृथक ते काही न करियान. पाहिन तुझे पाय ठेवीन मी डोई पृथक ते काही न करियान. तुझेची गुरुनाद ऐकेन कानी अनिकाची वाणी पुरे आता. तुझेची गुणगा ऐकेन कानी अनिकाची वाणी पुरे आता. करीन सेवा करे चालीन मी पायी आणिक नवजे ठाई तुझ विन. करीन सेवा करे चालेन मी पायी आणिक नवजे ठाई तुझ विन. तुका म्हणे जीव ठेवीन मी पायी आणिक ते काही देऊ कवना. तुका म्हणे जीव ठेवीन मी पायी आणिक ते काही देऊ कवना. ध्याईन तुझे रूप गाईन तुझे नाम आनन करी काम जीवामुखे. अर्थ तुकाराम महाराज देवाला उद्देशून म्हणतात, हे देवा, तुझ्या रूपाचे ध्यान मी करीन आणि तुझेच नाम मी गाईन. माझे जीव आणखी दुसरे काहीही काम करणार नाही. तुझे पाय मी माझ्या डोळ्यांनी पाहीन आणि तेथे मी मस्तक ठेवीन. त्याशिवाय दुसरे काही करणार नाही. तुझे गुण मी काहींना ऐकेन, दुसरे काही ऐकणार नाही. आणखी बडबड ऐकणे आता पुरे. मी पायी चालत येऊन हाताने तुझी सेवा करीन आणि तुला सोडून दुसरीकडे कोठे मी जाणार नाही. देवा, मी माझा जीव तुझ्या चरणी अर्पण करीन. आता दुसऱ्या कोणाला देण्यासाठी माझ्याजवळ काहीच उरले नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा. माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही. माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही. धरोनिया बाई भवहातारी दातारा. धरोनिया बाई भवहातारी दातारा. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा. मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा. करीती मीराचा नाश उदहोनी प्रकाश. करीती मीराचा नाश उदहोनी प्रकाश. तोडी आशा पाश करी वास हृदये. तोडी आस पास करी हृदये. पाहे गुंतलो नेनता माझी असो तुम्हा चिंता.
पाहे गुंतलो नेनता माझी असो तुम्हा चिंता. तुका ठेवी माता पायी आता राखावे. तुका ठेवी माता पायी आता राखावे. तुकाराम महाराज देवाला विनवणी करीत आहे. हे देवा, माझे चित्त तुझ्या पायाच्या ठिकाणी स्थिर राहील असा उपाय कर आणि आपल्या बाहूचा आधार देऊन मला या संसारातून पलीकडे ने. तू उदारच आहेस, तू चतुर आहे, सर्वात श्रेष्ठमध्ये श्रेष्ठ आहे. गुणाची व लावण्याची तर तू खाणच आहे. हे विठ्ठला, तू धन्य आहे, सर्वांचा मुकुटमणी आहे. माझ्या हृदयी असणाऱ्या अज्ञानरूपी अंधकाराला नाश करून तू आमच्या हृदयात प्रगट हो. तेथील अशा आशांचे पाश तोडून टाक आणि तेथील राहा. हे देवा, पहा ना, मी या प्रपंचात अज्ञानामुळे गुंतलो आहे. तूच माझी काळजी घे. मला तुझ्या पायाशी आश्रय दे आणि माझे या संसार भयापासून रक्षण कर, अशी मी तुझ्या चरणावर मस्तक ठेवून विनीत आहे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.